दिवसाची सुरुवात झाली चहा आणि बिस्किटने. मग नवीन काय, तर मी यूट्यूबवर पाहिलेलं चणे आणि खजूरचे लाडू बनवतात. म्हटलं ट्राय करूया, पण खरंच छान झाले होते. तुम्हालाही असं दहीवर तडका देऊन भातासोबत खायला आवडतं का? मला मग नंतर एक गिफ्ट मिळालं होतं. म्हटलं ते कधीपासून गिफ्ट ओपन करायचं आहे, तर आज करूया. याच्यामध्ये होत्या तीन बरण्या, एक छोटी आणि दोन मोठ्या, छान होत्या. त्याच्यानंतर संध्याकाळच्या नाश्त्याला पॉपकॉर्न केले आणि मग आम्ही निघालो बाहेर जायला. तर गेलो कुठे होतो, तर जत्रेत. जत्रेचे आकर्षण म्हणजे हे बलून, जिथे जाल तिथे दिसतात. वेगवेगळे वेगवेगळे स्टॉल लागले होते, सगळं मिळत होतं इथे. लहान मुलांना बसण्यासाठी लहान गाड्या होत्या. त्यानंतर कॉस्मेटिक्सचं सामान होतं खूप सारं. आर्टिफिशियल फ्लॉवर्स होते, खूप सुंदर सुंदर होते. त्याच्यानंतर हे कप वगैरे असं काय काय होतं. आणि हे बलून्स तर जिकडे जावं तिथे दिसतच होते. थोडेफार गेम्सही होते, गनने बलून फोडायचे वगैरे. त्याच्यानंतर मिठाईचे स्टॉल्स होते. सगळं बघत बघत पुढे पुढे चाललेलो. आणि ही जत्रा होती, इथे चर्च आहे, तर क्रिसमस जवळ येते म्हणून ही जत्रा होती. तर आम्ही तिथे गेलो, मस्त छान सजवलं होतं, छान लाईटिंग वगैरे केली होती, ते सगळं पाहिलं आणि मग परत जत्रा फिरायला निघालो. इकडे खेळण्यांची दुकानं तर किती, बाप रे! आणि आकाश पाळणा नसला तर त्या जत्रेला काय मजा. आकाश पाळणाही होता.
मग आम्ही पण थोडीफार शॉपिंग केली आणि मग धरली घरची वाट. Thank you for watching.